सिन्नर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती संदर्भात चर्चा झाली. वरिष्ठ पातळीवर चर्चा झाल्यानंतर आम्ही काल मुंबईमध्ये सर्व वरिष्ठांची चर्चा करून आज नाशिकमध्ये जे जे प्रभारी असतील किंवा प्रमुख कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, त्यांच्याशी च- सविस्तर चर्चा करून आज भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना सिन्नर नगरपालिकेमध्ये युती म्हणून ते लढणार आहेत. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे. ज्या ज्या ठिकाणी महायुतीचे घटक पक्ष आहेत, ज्या ठिकाणी ते घटक पक्ष एकत्र येऊन लढू इच्छिता किंवा ती त्या स्थानिक पातळीवरची जी काही परिस्थिती आहे ती बघून आपण त्या ठिकाणी युतीची घोषणा या ठिकाणी केलेली आहे. आज आपले सन्माननीय माजी खासदार हेमंत आप्पा गोडसे असतील, उदयजी सांगळे असतील, सर्व शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी यांच्याशी बैठक झाल्यानंतर ही युतीची घोषणा करण्यात आली.
सिन्नर नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस यासाठी गेले दोन दिवसापासून अर्ज भरणी उमेदवारांची चालू आहे. दोन तारखेला त्या ठिकाणी मतदान होणार आहे आणि त्याच निमित्तानं आज आमच्या शिवसेनेच्या वरिष्ठ पदाधि पदाधिकाऱ्याकडून आणि त्याचबरोबर आमच्या शिवसेनेच्या प्रभारी ज्यांच्यावरती जिल्ह्याची जबाबदारी दिलेली असे आमदार सुहास अण्णा कांदे यांच्याकडून आम्हाला आदेशित करण्यात आलेलं आहे की आपण जाऊन भाजप आणि शिवसेनेनी सिन्नर नगरपालिका एकत्रित लढावी आणि त्यासाठी त्यांनी जे आदेश दिले ते तसं आम्ही या ठिकाणी युतीची घोषणा देखील या ठिकाणी केलेली. मला असं वाटतं का निश्चितच महायुतीच्या माध्यमातून अनेक ठिकाणी महायुती मध्ये जवळजवळ दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे अडोतीस आमदार हे महायुतीचे आहेत आणि म्हणून अनेक नगरपालिका ह्या ज्या निवडणुका आहे या खऱ्या तर या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहे आणि म्हणून प्रत्येकाला संधी मिळावी या उद्देशानं आपल्या काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होतील अशा पद्धतीने या ठिकाणी वरिष्ठांच्या वरिष्ठांनी देखील सांगितलेले आहे. म्हणून मला असं वाटतं का निश्चित या ठिकाणी आज मुख्यमंत्री साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील यांच्या माध्यमातून अनेक विकास कामं संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी झालेली आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चित युतीच्याच उमेदवारांना म्हणजे चांगले तुल्यबळ उमेदवार या ठिकाणी मिळतील आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चित युतीचा झेंडा या या सिन्नर नगरपालिकेवरती फडकेल असा आपल्याला विश्वास आहे.
वाटप कसं करण्यात आले आणि नगराध्यक्ष पदाचं कसं असेल?
आता सध्या तरी आमची युतीची घोषणा या ठिकाणी झालेली आहे. नगराध्यक्ष पदासंदर्भामध्ये ते भाजपकडे त्या ठिकाणी देण्याचं ठरलेलं आहे आणि खालच्या ज्या काही तीस जागा आहेत या संदर्भामध्ये आम्ही लवकरच त्या ठिकाणी वाटप करणार आहोत.